हाय गाईज, आज बनवतो आपण हेल्दी असा नाश्ता. तो काय बनवतात तो बघूया. त्यासाठी इथे मुळा घेतलेला आपण, तो आपण खिसतोय. इथे आता आपला मुळा खिसून घेतलेला आपण. आता आपण इथे घेतोय
एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक चमचा बेसन घेतलंय.
त्यात आपण मुळा टाकतोय. आता त्यात टाकतोय चवीनुसार मीठ. त्यानंतर घरचा मसाला. घरचा मसाला चवीनुसार टाकायचा, म्हणजे तुम्हाला तिखट हवे तिखट, जास्त कमी जास्त.
मिरची बारीक कट केली,
हिरवी मिरची घेतलेली आपण चिरून. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत
थोडासा गरम मसाला,
थोडासा गरम मसाला,
धणे पावडर थोडीशी,
सफेद तीळ टाकतो थोडेसे,
जिरे पावडर
थोडीशी हळद,
आणि थोडंसं हिंग घेतलं, कोथिंबीर,
कोथिंबीर टाकून घेतो आपण आणि थोडंसं आपण तेल टाकतोय.
थोडंसं तेल. आपण ह्याच्यातच आधी पीठ किती होते ते बघूया.
ह्याला आता आपण मळून घेणार आहोत.
हो हो, मळ्याला पाणी सुटतं ना, मग आधी पाणी घेतलं नाही आपण, तर बघूया किती होते.
आता आपण ह्याच्यात घेऊया थोडं थोडं पाणी, जेवढं लागेल तसं.
थोडंसं पाणी घेऊया. आता थोडंसं तेल लावूया वरून. आता आपल्याला करायला घ्यायचंच आहे लगेच, नाही तर मुळ्याचं पाणी सुटेल, पीठ पातळ होईल, म्हणून आपण करायला घेऊया.
आता आपण ते एक छोटी गोळी घेतलेली, आता त्याला आपण लाटून घेणार आहोत पराठ्यासारखं. इथेच आपण तवा तापवायला ठेवलेला आहे बघा.
तापा तापलं की ह्याच्यात टाकूया.
इथे आता आपला तवा तापलेला आहे, आपण त्यात टाकून घेऊया. इथे आता आपण पलटी मारून घेतोय त्याला.
गॅस मिडियम आहे आपला, एकदम पण आहे.
आता आपण त्याला टाकतोय तूप. आता आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. या साईडला पण आपण तूप लावणार आहोत आता. पुन्हा एकदा आपण त्याला पलटी मारून घेतलेली आहे.
आता जर आपण गॅस कमी करूया, भात चांगला भाजून घेऊया त्याला. आपला हा पराठा आता छान भाजून झालाय.
आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. आता आपण दुसरा टाकूया इथे.
दुसरा इथे आपण टाकलेला, ह्याला पण आपण तसंच भाजून घ्यायचे. इथे आपण पलटी मारून घेतलेली आता. आता आपण तूप पुन्हा लावून घेऊया.
हो, लावणार का? तूप लागलं की लगेच धुमसतो ना तो, म्हणून मग तूप लागलं.
इथे आपण तूप लावून घेतो आता.
आता आपले हे तापले ना चांगले की काही.
पलटी मारली आहे ते इथे. आता ह्या साईडला पण आपण तूप लावून घेतोय.
हे आपल्या नाश्त्यासाठी पराठे चांगले असतात.
आणि थंडीमध्ये नक्की करा, हेल्दी अँड टेस्टी असा नाश्ता.
गॅस आपला कमी आहे कारण कावील भरपूर तापलेली आहे ना आता.
आता आपण याला काढून घेणार आहोत ना.
हो.
इथे आपण आता पलटी मारतो याला.
आता आपण तूप लावतोय पुन्हा एकदा. पलटी मारून घेतलेला आहे आणि इथे पण आपण तूप लावून घेणार आहोत.
आपला गॅस कमी आहे कारण ही काईल जास्त भरपूर तापलेली आहे.
इथे आपण पलटी मारून घेतलेलं आहे आता. आता आपण त्याला काढून घेणार आहोत ना.
हो, इथे पलटी करायचं आणि काढायचं, झालं आपलं. बघ छान झालं.
आता आपण दुसरा एक टाकून घेऊया. आता इथे आपण त्याला पलटी मारून घेतोय. आता आपण काढून घेऊया.
नाश्त्यासाठी चांगली आहे, मस्त
हेल्दी आणि टेस्टी असा आपला नाश्ता रेडी झालेला आहे.
मऊ लुसलुशीत.
तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा हेल्दी आणि टेस्टी नाश्ता नक्की करून बघा. Thank you.